कैक करती मस्ती जुगारी बस्ती जाती वेशाच्या खाटावर, मग कशाला पाहिजे रे बाबा भीमा त्या चलनी नोटावर, मग कशाला पाहिजे रे बाबा भीमा त्या चलनी नोट.
निमगावला सुद्धा चालत गेलोय आम्ही, चालत डोक्यावर पेट्या हे घेऊन. पहिलं काय मिळायचं? पहिलं नारळ पाच रुपये मिळायचं, दुसरं काय मिळत होतं? पैसे किती मिळतात ह्याच्या ह्यासाठी आम्ही जात नव्हतो. समाजाला काय समाजाचं आम्ही काहीतरी देणं लागतोय, त्यामुळे रात्रंदिवस आपले सायकलीवर तर तिथून सोलापूरला सा-, सा-, सायकलीवर कार्यक्रम केला.
पाठपुरावा सगळ्यांसाठी करावा आणि सगळ्यांना न्याय देण्यासाठी तुम्हाला कुठं जिथं कमी पडेल, भले आमदार असू, खासदार असू, त्या खात्याचा मंत्री असू, त्या ठिकाणी आपण सर्वजण एकमुखाने गेलो तर आपल्याला न्याय भरपूर मिळेल, न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि यासाठीच आपण सर्वांनी एकत्रित होणं गरजेचं आहे.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. लोक कलावंत जगला पाहिजे. लोक कलावंतांची नवीन संघटना इंदापूर तालुक्यात स्थापन होणार. बाळासाहेब सरवदे. रविवार दिनांक एकतीस मार्च रोजी जंक्शन तालुका इंदापूर येथे तालुक्यातील सर्व लोक कलावंतांची बैठक बाळासाहेब सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना बाळासाहेब सरवदे यांनी लोक कलावंतांच्या अडचणी आणि त्यावर उपाय काय करावे लागतील याविषयी त्यांनी भूमिका मांडताना लोककलावंत जो लोकांमध्ये जाऊन समाजजागृती, लोकांचे प्रबोधन, मनोरंजन करतो, त्याला कलेच्या माध्यमातून प्रपंच चालविण्यापुरता पैसा मिळतो. त्यामुळे लोककलावंतांचा आर्थिक स्तर आहे त्याच स्तरावर ते आहेत. त्यांची मुले शिक्षणापासून वंचित राहत आहेत. प्रसंगी त्यांच्यावर उपासमारीची वेळ येत आहे. त्यामुळे लोककलावंत जगला पाहिजे या गोष्टी शासनाकडे लक्ष देण्याची मागणी असल्याचे त्यांनी सांगितले. शासनाच्या कलावंतांसाठीच्या ज्या योजना आहेत त्या योजनांपासून ग्रामीण कलाकार वंचित आहे. त्यामुळे शासनाकडून ग्रामीण भागातील कलावंतांचा सर्वे करून त्यांना सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न होण्याची गरज असल्याचे प्रतिपादन बाळासाहेब सरवदे यांनी या बैठकीत केले. यावेळी ज्येष्ठ नेते कवी सु ग साबळे, लोकगायक विजय सरतापे, अभिनेते नेताजी लोंढे, तमाशा कलावंत कुमार साठे, कवी गायक भीमराव चितारे, गायक दिलीप भोसले यांनी आपले विचार व्यक्त केले. पुढील सात एप्रिल रोजीच्या बैठकीत लोककलावंतांची नवीन संघटना इंदापूर तालुक्यात सुरू करावी असे सर्वांच्या विचाराअंती ठरविण्यात आले. यावेळी इंदापूर तालुक्यातील बहुसंख्य लोककलावंत उपस्थित होते. या बैठकीचे संयोजन बेंजो मास्तर नाथा सरतापे यांनी केले. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आता दिलीप भोसले,
धन्यवाद.
अरुण, आता महेंद्र, हे दोन्ही आपले आहेत ठराविक लोक. आमचा हे सुनील, बाळासाहेब, आतापर्यंत जे प्रबोधनाचे कार्यक्रम मी केले, मला कुणीच सांगावं की विजय सरतापे पैसे जास्त सांगितले आणि कार्यक्रम केला नाही, असं कोणत्या मला तालुक्यात किंवा मला जिल्ह्यात दाखव.
नाहीच.
म्हणजे मनापासून मी केलेलं आहे. मी म्हणजे आपल्याला म्हणजे मला ती कला म्हणजे मी करमणूक म्हणून कधीच एक वापर केलेला नाही. मनापासून मी समाजासाठी मी दिवस रात्र मी केलेला आहे. आणि दिलपाला माहीत आहे, निमगावला सुद्धा चालत गेलोय आम्ही, चालत डोक्यावर पेट्या हे घेऊन. पहिलं काय मिळायचं? पहिलं नारळ पाच रुपये मिळायचं, दुसरं काय मिळत होतं? पैसे किती मिळतात ह्याच्या ह्यासाठी आम्ही जात नव्हतो. समाजाला काय समाजाचं आम्ही काहीतरी देणं लागतोय, त्यामुळे रात्रंदिवस आपले सायकलीवर तर तिथून सोलापूरला सा, सा, सायकलीवर कार्यक्रम केला. सोलापूरला, सोलापूर, सांगोला, आटपाडी सायकलीवर कार्यक्रम केलेत. डबल सीट, सिंगल बी नाही, भाडं कोणी द्यायचं? सायकल जमा करताना भाडं कोणी द्यायचं? काय काय दिवशी असं व्हायचं, सायकल द्या भाडं द्यायला पैसा नसायचा. मग बाप आमचा काही सायकली कवा द्यायचा आहे? बाबाचा बापाचा दोन चार जण बसतेलं तेव्हा दुसरा कुठला तर कार्यक्रमाला ते पैसे पुन्हा देऊन टाकायचे. मग इतक्या बेकार परिस्थिती मग मी टिकवलं, पण अजून त्याचा फायदा मला एक झाला, मी मनापासून समाजाचं काम केलं. बाबासाहेबांच्या कृपेनं मला काही सुद्धा कमी नाही, काय ना आपण निस्वार्थीपणे केलं सगळं, त्यामुळे मला काय वाटत नाही. मग हे संघटन करायचं काय एकमेव कारण महेंद्रा, बरे डोलेबाजी असेल, वाघ्यामुळे ताप असेल, गायन पार्टी असेल, हे कलाकार आहेत सगळे. बरं कलाकार कुलकर्णी जोशी नाही आहे का?
नाही, बरोबर आहे. नाही.
ती आहे ती मग ती अजित कडेकडे ती स्टेजवर असते, अशी अशी बसत नाही.
हा, हा.
तर आपल्याला गरज काय माहिती का? आता आमचं तर गेलंय, पण इथून पुढे येणारा जो कलाकार आहे त्याचं तर आयुष्य सुखात समाधानात जावं. आणि आता कलाकारांचं कसं आहे, काय काय कलाकारांना खायला अन्न नसतंय. मग हे संघटन बनवायचा एकच उद्देश आहे, कलाकार उपाशी मेला नाही पाहिजे, आजारी पडला तर कोणाच्या दारात भीक मागायला गेला नाही पाहिजे, कोणाच्या पुढाऱ्याकडे हात पसरायला गेला नाही पाहिजे. आपण समर्थ राहायचं, संघटना आपली मजबूत करायची, कलाकार मरू द्यायचा नाही, कलाकार जगवायचाच. मानधनाचं मिळेल तेव्हा मिळेल, पण कलाकार तालुक्यातला आपल्या मेला नाही पाहिजे.
नाही, बरोबर.
त्याच्या घरच्याच बाबा आजारी असेल कोणी, बाबा काय त्याला वेदना असतील, त्या वेदना सगळ्या संघटनेनं समजून घ्यायच्या. भले काय असेल पण त्याच्या संकटाला प्रत्येकाने धावून जायचंच. असं जर आपण तुम्ही एकमेकाला कलाकाराला मदत केली तर तो कलाकार आपल्याशी चिटकून राहील, त्यालाच त्याच्या यातना समजूनच घ्यायच्या. त्यासाठी हे संघटन केलंय. काय ना, सगळ्यांनी एकमेकांनी एकमेकावर विश्वास ठेवा, सगळ्यांनी एकमेकावर एक विश्वास जर ठेवला तर हे संघटन चांगलं होईल. आणि कुणाला कशी कुणालाच भीक मागायची गरज पडणार नाही. मासिक वर्गणी ठेवा, मगाशी सांगितल्या प्रमाणात महिन्याला हिशोब ठेवा, आपली मिटिंग ठेवा. आज शंभर पन्नास कलाकार आहेत, उद्या शंभर, दोन दोनशे, हजारो कलाकार होतील आपल्याकडे.
बरोबर आहे.
आपल्याला काही व्यवसाय करायचा नाही, कलाकाराला जिवंत ठेवण्यासाठी आपली संघटना आहे.
सगळ्यात मोठा मेळावा घेणं.
आमची मेळावा घ्यायचाच. आता ही आपलं आता छोटीशी मिटिंग झाली, नंतर मेळावा घेताना आपण मोठा कार्यक्रम ठेवणार आहे.
हा, ते हा, हे सगळ्यात महत्वाचं.
पण फक्त विश्वास एकमेकावर तेवढंच माझं सांगणं आहे. जय हिंद.
आता तुम्ही आलाय काय किती शोभला असता व्हिडिओ होता गायन सुचलं पोट, मग त्याचं आपलं काय देणं का, पण मला सुचलं ते मी दिलं.
मला काय म्हणायचंय, नोट ही तर शेवटचा अंतर आहेच, पण नोट कशाला पाहिजे बाबासाहेबाची? एक रुपया बास झाला, कारण एक रुपया तुमच्याकडे दिला असता तरी मागू शकत नाही मी. दारूवाल्याकडे तरी गेलो तरी मागू शकत नाही, जुगारवाल्याकडे गेलो तरी मागू शकत नाही, आणि दहा राहिल्यावर बाबासाहेब त्याच्यावर असल्यावर. म्हणून मला सुचलं म्हणून मी लिहिलं, दहा पाच पाच हजार लाखो, दहा पाच पाच हजार लाखो, कोटी करोड ओठावर. अर्धा पाच पाच हजार लाखो, कोटी करोड ओठावर. मग कशाला पाहिजे रे बाबा भीमात्या चलनी नोटावर. अरे कशाला पाहिजे रे बाबा भीमात्या चलनी नोटावर. देश विदेशी साऱ्या जगाला आहे ते भीमराव ठाव. जिल्हा तालुका जिते ना नाव, जिल्हा तालुका जिते ना नाव, गाव मला असा दाव. दरी कपारी त्याकडे पठारी, दरी कपारी त्याकडे पठारी, आहे सागर लाठावर. मग कशाला पाहिजे रे बाबा भीमात्या चलनी नोटावर. अरे कशाला पाहिजे रे बाबा भीमात्या चलनी नोटावर. भीमाईचा पोर विद्वान फार, भीमाईचा तो पोर ज्ञानाचा आगर. विद्येचा तो विद्यापती, विद्येचा तो विद्यापती, अहो जगात एक नंबर. भीमाईचा पोर विद्वान फार, भीमाईचा तो पोर विद्वान फार, ज्ञानाचा आगर. रे कुठं असू दे तुझ्या ती ध्यानी, सिद्धार्था नोट जाती रे कुठं असू दे तुझ्या ती ध्यानी. कुणीही येते घेऊन जाती, कुणीही येते घेऊन जाती, पिण्याचं दारू दुकानी. कैक करती मस्तीन जुगारी बसती, कैक करती मस्ती जुगारी बसती, जाती वेशाच्या खाटावर. मग कशाला पाहिजे रे बाबा भीमात्या चलनी नोटावर. मग कशाला पाहिजे रे बाबा भीमात्या चलनी नोटावर.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांना प्रथमतः मी वंदन करतो. या ठिकाणी आपल्या इंदापूर तालुक्यातील जेवढे जेवढे लोक कलावंत आहेत त्या लोककलावंतांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून न्याय मिळावा, त्यांना मदत मिळावी या हेतूने आमचे मास्तर नाथा मास्तर सरतापे यांनी खरं आणि आमचे विजयदादा सरतापे यांनी आजच्या या बैठकीचं आयोजन केलं. या बैठकीला उपस्थित असलेले आमचे तमाशा कलावंत साठे साहेब, आमचे मार्गदर्शक सुनील भाऊ साबळे, आमचे हिरो आले आले आम्ही त्यांना काय ओळखलं नाही केसामुळं. काय केस ही कसं आहे, प्रत्येकाची ओळख असते. त्यांनी परत केस वाढवावे अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो. आमचे विजय सरतापे सितारे शाहीर हा मिसाळा आणि आमचे पुतणे या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहे. आपले नेताजी लोंढे यांनी भाषणात कलाकारांच्या सर्व व्यथा आपल्या भाषणात त्यांनी मांडलेल्या आहेत. कलाकारांनी एकत्र कशासाठी व्हायचं तर आडी अडचणीला, भविष्यात एकामेकाच्या आडी अडचणीला जर आपण पडत गेलो तर एखादा मार्ग चांगला निघू शकतो आणि तो मार्ग काढण्यासाठी त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. आणि संघटना कशी असावी त्या संदर्भात आमचे सुग साबळे, आमचे ज्येष्ठ कवी, लेखक आणि पॅन्थर, कोणी काय म्हणत असेल पण आमच्या मी त्यांना पॅन्थरच म्हणणार शेवटपर्यंत. ज्यावेळेस आमची आर पी आयची तालुक्याची बॉडी होती त्यावेळेस ते कोषाध्यक्ष होते आणि मी सरचिटणीस होतो. काय पण कसं आहे, आज त्यांना नातवंड आली तरी चळवळीशी बांधील असणारी लोक थांबत नाही किंवा समाजाशी बांधिलकी ज्यांनी ज्यांनी मानून घेतलेले आहे अशी लोक घरी बसत नाही. आता या ठिकाणी आपण काही शंभर एक शंभर दीडशे लोक आहोत असं समजून चालू, परतच्या मिटिंगला ह्याच्या डबल लोक आले पाहिजे. कारण का? कारण आपण कोरोनाच्या काळामध्ये जे आव्हान केलं बाबा कलावंताला मास्तर बरोबर आहे, बाबा कलावंत जे कलावंत आहेत ते अडचणीत आहेत कोरोनाच्या काळामध्ये, आणि त्या टायमाला आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपण या जंक्शन या ठिकाणी कलावंताला फुल नाही फुलाची पाकळी ते आपापल्या पद्धतीनं मदत केली. त्या टायमाला इथं भर उन्हामध्ये दोन तीनशे लोक होते आपले कलावंत मंडळी, आज ते हजर नाही. म्हणजे मिळायचं म्हणल्यावर तुम्ही भरपूर येत आहे आणि काय करायचं म्हणलं की नाही, तर असं घडलं नाही पाहिजे. त्यांना पण सर्वांनी कॉन्टॅक्ट करावं. साठे मास्तर तुमच्याकडे काही जणांचा नंबर आहे. आता या ठिकाणी काही आंबेडकरी कलावंत आहे, काय काही तमाशा कलावंत आहेत, परंतु जे आराधे भोपी हे असे जे लोक कलावंत आहेत, बेंजो पार्टीमध्ये काम करणारे बेंजो वादक असतील किंवा ढोल वादक असतील, बँडमधले कलावंत, ह्या सर्व कलाकारांना आपण एकत्रित करून एक मूठ बांधली पाहिजे आणि त्या मुठीच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना न्याय मिळवून घ्यायचा. न्याय म्हणजे काय, आता या ठिकाणी साठ साठ वय ज्यांचं झालेलं आहे त्यांना अडीच हजार रुपयाचं
पन्नासच्या पुढे,
अडीच हजार रुपयाचं मानधन सरकार देत होतं. आता ह्या चालू सरकारांनी त्या अडीच हजाराचं मानधनात पाच हजाराचं वाढ केली, म्हणजे पाच हजार रुपये त्यांनी केलेले आहे. म्हणजे हा पन्नास पन्नासच्या पुढच्या वयासाठी.
पन्नासच्या पुढच्या वयात.
आता मी ह्याच्यासाठी का सांगतोय, आपले एवढे जेवढे बसलोय दादांचं वय सुद्धा पन्नासच्या पुढे गेलेलं आहे. आमचे सरतापे तर दादांनी अजून त्या योजनेचा लाभच घेतला नाही. योजनेचे लाभार्थी आपल्या पुढे आहेत कोण? साठे साहेब. तर साठे साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं कलावंत कलावंत म्हणून शासन दरबारी जी भूमिका मांडली तर त्याचा पाठपुरावा सगळ्यांसाठी करावा आणि सगळ्यांना न्याय देण्यासाठी तुम्हाला कुठं जिथं कमी पडेल, भले आमदार असू, खासदार असू, त्या खात्याचा मंत्री असू, त्या ठिकाणी आपण सर्वजण एकमुखाने गेलो तर आपल्याला न्याय भरपूर मिळेल. न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि यासाठीच आपण सर्वांनी एकत्रित होणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आता इलेक्शन येईल आणि इलेक्शनच्या टायमाला बाहेरचे कलावंत येऊन प्रचारात प्रचार करतात. दादा, भले राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो, नाही तर बीजेपीचा असो, आपल्याला त्याशी काय मतलब नाही, परंतु कलावंत जगला पाहिजे, त्यासाठी काहीतरी नियोजन केलं पाहिजे आपण सगळे. काय आता इकडे जे येतात ना काय प्रचारक मंडळी, गा व कलाकार मंडळी, ते कलाकार मंडळी सोलापूर जिल्ह्यातले आहेत, कोण अकलूज कडले आहेत, टेंभुर्णी कडले आहेत. मग ह्या कलावंताचं काय करायचं? साल्यानो तुम्ही त्यांची मतं घेता आणि त्यांना तुम्ही कार्यक्रम देत नाही, तर ही सुद्धा सगळ्यांनी विचारात घेतलं पाहिजे. आणि ज्याचे ज्याचे तो समजा कोणाच्या फेवरमध्ये भरणे मामा असेल, कोणाच्या फेवरमध्ये हर्षवर्धन पाटील असेल, तर त्या सर्वांना निरोप पोच करा की या अशी अशी माझी कलावंत आहेत आणि त्या कलावंतांना ह्या ह्या टायमाला ह्याच्यातनं तुम्ही काहीतरी त्यांची रोजीरोटी चाला असं काहीतरी करा. बरोबर आहे. आपण त्यांचा काही फुकट पैसा घेत नाही, त्यांचा आपण प्रचार करू, कुणी का असा एक प्रचारक म्हणून कलावंताला चार पैसे मिळाले पाहिजेत, ही माझी भूमिका आहे. आणि त्या भूमिकेसाठी आपले नेता जे आहेत, काय तुम्ही आहे, साठे साहेबांचं संबंध आहे तुम्हाला माहीत आहे काय, तर त्या माध्यमातून जेवढे जेवढे कलावंत मंडळ आहेत, आता महिनाभर समजा प्रचार चालला, चार पैसे येऊन जातात. आता काय होईल बरं का दादा, आता आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम एप्रिलमध्ये चालू आहे, एप्रिलमध्ये प्रचार चालू आहे. समजा ह्याच्यातलं कोण आमचे भोसले साहेब हे गेले निघून कुठं गायन पार्टीच्या कार्यक्रमाला, पण दुसरी जी कलावंत त्यांना कामं कुठं आहे, तर त्यांनाही काहीतरी काम उपलब्ध झालं पाहिजे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन आपण काहीतरी एक आखणी केली पाहिजे आणि त्या आखणीच्या नुसार आपण पुढं सर्वांनी पुढं जा पुढं जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या, या ठिकाणी आपण सर्वजण आता काय असू तेवढे ह्याच्यात डबल पुढच्या टायमाला सगळे हजर व्हावे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.